नमस्कार, मी Suhas Pandit, प्रवक्ता, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी. आज आपण इतिहासातील सर्वात मोठी निवडणूक चोरी पाहत आहोत आणि ही चोरी कुण्या गुन्हेगाराने नाही केली, तर सत्तेची हाव ठेवणाऱ्या भाजपसारख्या पक्षाने केलेली आहे. राहुल गांधींनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली व निवडणूक आयोगाचे तथ्य मांडले. राहुल गांधींनी केवळ सांगितलं नाही, तर त्यांनी पुरावे, नावे देऊन देशासमोर निवडणूक आयोगाची संपूर्ण पोलखोल केली आहे. एक जबाबदार भारतीय नेत्याप्रमाणे त्यांनी लोकशाहीवरील घातक हल्ल्याचा पर्दाफाश केला आहे. हा प्रश्न कोणत्या एका पक्षाचा नाही, ही लढाई आहे देशाच्या आत्म्याची. आपण बघतोय, निवडणूक आयोगाने चुकीचे फॉर्म, बनावट पत्ते, एकाच व्यक्तीचे अनेक मते, सीसीटीव्ही फुटेज नष्ट करणे आणि हे सगळं काही निवडणूक आयोगाच्या नाकाखालून होतंय का? तर नाही. राहुल गांधींनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये एक उदाहरण दिलं प्रेझेंटेशनमध्ये. कर्नाटकमधील बँगलोर सेंट्रलमध्ये गुरकिरत सिंग डांग नावाच्या व्यक्तीने चार वेगवेगळ्या बूथवर मतदान केलं. हे म्हणजे काय? चूक की पूर्वनियोजित कट? महाराष्ट्रामध्ये मताची संख्या शंभर टक्के जी आहे त्याच्या वर कशी जाते मते? काँग्रेसचे उमेदवार मत मोजणीच्या वेळेस आघाडीवर असतात आणि शेवटी आकडे अचानक उलटतात. मग हे काय? लोकशाही का लुटशाही? ही काही निवडणुकीतील सामान्य गडबड नाही, ही आहे systematic election rigging, S I R. आणि ही एस आय आर यंत्रणा भाजप आणि निवडणूक आयोगाच्या संगमताने चालवली गेलेली आहे असे आम्हाला वाटते. निवडणूक आयोगाचं स्वातंत्र्य घटसंस्थेचं आता हरवत चाललेलं आहे. ते आता मोदीचं निवडणूक व्यवस्थाचं कार्य बनले का काय असे आम्हाला वाटते. आमची काँग्रेस पक्षाची ठाम भूमिका आहे, या निवडणूक फसवणुकीवर आयोगा स्वतंत्र न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगाची स्वायत्तता पुन्हा बहाल झाली पाहिजे आणि भाजप जे भाजप सरकार आहे त्यांनी या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांचा हस्तक्षेप कमी करायला हवा. आता आमचा काँग्रेस पक्षाची जी मागणी आहेत ते म्हणजे निवडणूक आयोगाची स्वतः स्व स्वायत्तता पुन्हा बहाल करणे आणि भाजप सरकारने लोकशाही प्रक्रियेतून पाय काढला पाहिजे. कॉलेजिंग पद्धतीने जे बीजेपीचे कार्यकर्ते, नेते ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये येत आहेत. आताच आपण महाराष्ट्राचं उदाहरण बघितलं की एक बीजेपीची प्रवक्ता साठे नावाची, ती आज महाराष्ट्राची उच्च न्यायालयाची जज झालेली आहे. हे कसं काय? मग आम्ही का प्रश्न उद्भूत करू नये की इलेक्शन कमिशनमध्ये बीजेपीचे कार्यकर्ते बसलेले आहेत?
का तुम्ही स्वतंत्र चौकशी करत नाही? सीसीटीव्ही फुटेज का सार्वजनिक करत नाहीत? मशीन रिडेबल डाटा का देत नाहीत? रेकॉर्ड नष्ट करणे का थांबवत नाहीत? आयोगाची जबाबदारी निश्चित करा. मित्रांनो, आज मी आवाहन करतोय की ही काँग्रेसची लढाई नाही, ही लढाई आहे आपल्या प्रत्येक मतदाराच्या अधिकाराची. सत्य बोलणं देश देशद्रोह नाही, सत्य बोलणं हे देशप्रेम आहे. भारत वाचायचा असेल तर systematic election rigging S I R थांबवावीच लागेल. जय हिंद, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.